श्रोतेहो, आता ऐकूयात डॉक्टर मकरंद ऐतवडे यांची कल्याणी आमनगी यांनी घेतलेली मुलाखत. हा या मुलाखतीचा दुसरा भाग असेल.
श्रोते हो, शाहू जयंती निमित्त विशेष कार्यक्रम आपण ऐकत आहात. या विशेष मुलाखतीत मी आरजे कल्याणी आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. वनस्पतीतज्ञ डॉक्टर मकरंद ऐतवडे सर यांच्याशी आपण संवाद साधतोय. सर, मागील भागात आपण शाहू महाराजांचा वृक्षसंवर्धनाबाबतचा उदात्त दृष्टिकोन जाणून घेतला, पण महाराजांची जलसंवर्धनाबाबतची भूमिका कशी होती याबद्दल सांगा.
नक्कीच, जैवविविधता संरक्षण असेल, झाडांचं संरक्षण असेल, संवर्धन असेल, त्याचबरोबर शाहू महाराजांनी पाणी संवर्धन, ज्याला आपण जलसंवर्धन म्हणतो, त्याविषयी वेगवेगळ्या प्रकारे काम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे शिवरायांच्या पावलावर पाऊल टाकत शाहू महाराजांनी देखील आपल्या संस्थानातील पाण्याची काळजी घेतलेली अनेक उदाहरणं आज आपल्याला बघायला मिळतील. शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये अनेक तळी तलाव बांधले आणि आपल्याला माहिती आहे त्यांच्याच संकल्पनेतून राधानगरी धरण, ज्यामुळं आपला सगळा आवार शिवार हिरवगार आपल्याला बघायला मिळते, हे त्यांचीच संकल्पना आहे शाहू महाराजांची. आता नुसतंच तळी तलाव बांधून थांबलेत का शाहू महाराज? नाही, तर त्यांच्या संरक्षणाची, पाण्याच्या स्वच्छतेची आणि सार्वजनिक आरोग्याची देखील काळजी घेतलेली आज आपल्याला बघायला मिळते. आता एक उदाहरण सांगतो. रंकाळा सगळ्यांना माहिती आहे. आज रंकाळ्याचं प्रदूषण बहुचर्चित आहे, म्हणजे अगदी जागतिक स्तरावर अनेक रिसर्च पेपर वगैरे झालेला आज आपल्याला बघायला मिळतात. आता त्या काळी रंकाळ्याचं पाणी पित होतो आपण आणि त्याची सिस्टीम देखील मध्यंतरी रस्ता करताना आपल्याला ते उकरलं त्यावेळा बघायला मिळालेलं आहे, म्हणजे पाणी कसं पुरवलं जात होतं वगैरे. आता रंकाळा तलाव प्रदूषणमुक्त असावा, तिथलं पाणी खराब होऊ नये म्हणून शाहू महाराजांनी धुण्याची चावी हा प्रकल्प किंवा ही मार्गदर्शक योजना आखली होती. तिथंच आपल्याला रंकाळ्याच्या शेजारी दुधाळी भागात आजही ही योजना बघायला मिळते. म्हणजे तिथं दगडी कट्टे बांधलेले आहेत, त्या दगडी कट्ट्यांना 120 नळ जोडण्यात आलेले आहेत. प्रत्येक नळाखाली असा दगडी कुंड आहे, कपडे धुण्यासाठी दगडी घडीव दगड आपल्याला बघायला मिळतो, त्याच्यावरती कपडे धुता येतील. आंघोळीसाठी साधारणपणे तिथं 38 स्वतंत्र स्नानगृह सेपरेट बांधलेली होती. म्हणजे बाबा पाण्यात रंकाळ्यात जाऊन कोणी आंघोळ करू नये, कोणी कपडे धुवू नयेत, अशा गोष्टी अवॉइड करण्यासाठी ही योजना आपल्याला आजही तिथं अस्तित्वात असलेली बघायला मिळते. आणि ती जे काही पाणी आहे कुंडातनं आलेलं, म्हणजे समजा कपडे धुतले, आंघोळ केली, तर हे पाणी पाटाद्वारे पुन्हा शेतीला पुरवलं जायचं. आणि या योजनेसाठी साधारणपणे 1883 साली महाराजांनी 25,740 रुपये इतका खर्च केला होता. म्हणजे इतकी काळजी रंकाळा तलावाची शाहू महाराजांनी घेतली होती. आता हे झालं रंकाळ्याचं उदाहरण. आता अनेक तलाव आपल्याकडे होते, म्हणजे कोल्हापूर तर आपल्याला माहिती आहे तळ्यांचं कमळांचं गाव म्हणून फेमस आहे. अनेक तळी कोल्हापुरामध्ये होती.
तर 25 जून 1895 रोजी करवीर सरकारच्या ठरावाप्रमाणे तमाम लोकांना कळवण्यात आलं होतं की कळंबे तलावात लोक स्नान करतात, जनावरं घालतात, म्हणजे जनावरं धुतात, कपडे धुतात आणि त्यामुळे तलावाचं पाणी खराब होतं. तर कळंबा तलाव भरपूर भरला म्हणजे जी पाण्याची मर्यादा रेषा राहते, म्हणजे त्याला एक बाउंड्री लाईन आहे, हां, त्या रेषेपासून आणखीन पलीकडे 400 वारावर दुसरी रेषा काढली असता जशी निघेल त्या रेषेच्या आतील तलावाच्या सर्व भागास डिस्ट्रिक्ट पोलीस ॲक्ट कलम 31 हे लागू राहील, म्हणजे तिथं जायला मनाई. म्हणजे जसं रंकाळा तलावाची काळजी घेतली होती त्याच पद्धतीनं कळंबा तलावाची देखील शाहू महाराजांनी काळजी घेतलेली बघायला, म्हणजे पाणी दूषित होऊ नये, लोकांनी कपडे तिथं धुवू नये, जनावरं धुवू नयेत, ही सगळी काळजी त्या काळात घेतलेली आपल्याला बघायला मिळते. असाच ठराव 16 जुलै 1895 रोजी विहिरींसंदर्भात देखील केलेला आपल्याला बघायला, म्हणजे जसं तलाव जपलेले आहेत तसं विहिरी देखील जपलेल्या आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे कुणी आंघोळ करू नये पाण्यात जाऊन, कपडे धुवू नये, आजही आपण अनेकांना सांगतो, पण ते फारसं अंमलात आलेलं आपल्याला बघायला मिळत नाही. एकूण 1895 साली बघा रायबाग प्रांतामध्ये पाऊस नीट पडलेला नव्हता आणि पाण्याचा तुटवडा होता. आणि नेमकं त्या काळामध्ये काय झालं होतं तर चिंचली इथं प्रदर्शन भरवायचं होतं महाराजांना. पूर्वी ॲग्रिकल्चरल एक्झिबिशन भरवली जायची शेती संदर्भात वगैरे, तर आता पाणी नाही म्हणून महाराजांनी ते प्रदर्शन बंद केलं होतं त्यावेळा. म्हणजे इतकं पाण्याच्या बाबतीत महाराजांनी काळजी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर बघा, आता आपण अनेक गोष्टी ऐकतो की रासायनिक खतं वगैरे सगळं, आणि त्यामुळे पाणी प्रदूषित होतं आणि जमिनी प्रदूषित होते, आपण ते खाल्ल्यामुळे आपल्याला कॅन्सरसारखे रोग होतात, अशा अनेक गोष्टी आज आपण बघतोय. आता शेतीसाठी वापरात येणाऱ्या खतांमुळे पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून देखील उपाययोजना शाहू महाराजांनी त्या काळात केल्या. आणि त्याचा एक जाहीरनामा आहे 27 जून 1905चा. त्यामध्ये ते काय म्हणतात, अतिग्रे आपल्याला माहिती आहे, इचलकरंजीकडे जाताना जो तलाव आहे अतिग्रेचा, तर अतिग्रे येथील तलावासंदर्भात पुढील प्रमाणे आपल्याला उल्लेख बघायला मिळतो. तलावापासून 200 यार्डाच्या आतील जमिनीस सोनखत अगर दुसरे एखादे घाणखत घालण्याचे मन करण्यात आले आहे. म्हणजे मनाई करण्यात आलेले आहे, सोनखत घालायचं नाही किंवा इतर कुठले घाणेरडं खत घालायचं नाही, जेणेकरून पाणी खराब होणार नाही. म्हणजे इतकी बारीक काळजी त्या काळात घेतलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जसे तलाव वाचवले, विहिरी वाचवल्या, तसं नदीचा घाट देखील वाचवण्याचा प्रयत्न त्या काळात केलेला आपल्याला बघायला मिळतो.
आता पाण्याच्या विषयी आपण चर्चा करतोय, म्हणजे आजची परिस्थिती अलीकडच्या एक 15-20 वर्षातली म्हणा आणि पूर्वीची बरीचशी तफावत आहे. पूर्वी अगदी शुद्ध पाणी वगैरे असायचं, ते देखील असताना पाणी खराब होऊ नये म्हणून महाराजांनी 18 सप्टेंबर 1906 रोजी एक जाहीरनामा काढलेला आहे. तो जाहीरनामा मी तुम्हाला वाचून दाखवतो. अगदी आज त्या जाहीरनामाची शासन स्तरावर अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. बरेच जण करतायत लोक. आणि तो जाहीरनामा असा आहे बघा की तमाम लोकांस कळविण्याकरिता प्रसिद्ध करण्यात येते की कोल्हापूर शहरातील कपिलतीर्थ मुजवले होते, त्यात अलीकडे विहीर काढण्यात येऊन त्या विहिरीचे पाणी सार्वजनिक पिण्याकरता उपयोग करीत आहेत. त्यासाठी सदरहू विहिरीचे पाण्यात अगर विहिरीचे नजीक 10 फुटामध्ये स्नान करण्याचे, कपडे धुण्याची, खरकटे, निर्माल्य, गणपती किंवा दुसऱ्या असल्या मूर्ती व पिंड वगैरे टाकण्याची किंवा अन्य रीतीने पाणी खराब होईल असे करण्यास सक्त मनाई करण्यात येत आहे. सदरहू विरुद्ध ज्यासकडून वर्तन होईल त्याचवर कायद्याप्रमाणे खटला करण्यात येईल. म्हणजे स्पष्ट जाहीरनामा त्या काळात काढला होता की बाबा ह्या वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आज आपण करतोय, म्हणजे आंघोळ करणं असेल, कपडे धुणं असेल पाण्यामध्ये, म्हणजे वेगवेगळ्या मूर्त्या पाण्यामध्ये विसर्जन असेल, निर्माल्य विसर्जन असेल, हे करू नये यासाठी सक्तीचा जाहीरनामा काढलेला आज आपल्याला बघायला मिळतो.
सर, पूर्वीच्या राजलोकांना शिकारीचा शौक होता, शाहू महाराजांना देखील शिकारीची आवड होती, पण त्या काळात वन्यप्राण्यांच्या संवर्धनाबाबत काही काळजी घेतली जात होती का किंवा काही कायदे होते का, याबद्दल आम्हाला सांगा.
नक्कीच मॅडम, वन्यजीव किंवा वन्य पशूंसंदर्भात देखील शाहू महाराजांनी काळजी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. भलेही त्या काळात शिकारीसारख्या गोष्टी होत होत्या. साधारणपणे एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट आहे 5 ऑगस्ट 1915 रोजीची. आणि काय झालं, ही रायबाग संस्थानातील गोष्ट आहे. शाहू महाराजांनी क्लाउड हिल यांना रायबाग येथून एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये महाराज काय म्हणतात बघा, मी एका अशा लहान ठिकाणी शिकारीला आलो आहे, पण येथे शेतातील पिके वाढल्यामुळे मी शिकार करू शकत नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होऊ नये म्हणून महाराजांनी शिकार करण्याचा मनसुबा रद्द केलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे शेतकऱ्यांची देखील काळजी घेतलेली आहे, पिकाची काळजी घेतलेली आहे. बाबा एखाद्याचं पीक खराब होऊ नये, आपल्यामुळे नुकसान होऊ नये, इतकी रयतेची काळजी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. आता तुम्ही म्हटलाच तसं की संस्थान काळात शिकारीचा छंद नक्कीच होता. असं असलं तरी शाहू महाराजांनी शिकारीविषयी आणि पाळीव जनावरांविषयी कडक कायदे कानून बनवलेले आपल्याला बघायला मिळतात. त्या काळात शिकारीचा पास असल्याशिवाय कोरवी लोकास शिकारी जनावरे मारण्याची सक्त मनाई 1902 रोजीच्या हुकुमामध्ये आपल्याला बघायला मिळते. म्हणजे त्या काळात शिकारीसाठी पास असायचे, ज्यांच्याकडे पास नाही ते शिकार करू शकत नाही आणि मग ते गुन्ह्यास पात्र. 26 मे 1902 रोजीच्या जाहीरनाम्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा की आपल्या इलाक्यामध्ये, करवीर इलाक्यामध्ये कोणत्याही प्रकारची शिकार पासशिवाय करता येणार नाही. ज्यास लहान अगर मोठी कसलीही शिकार करायची आहे त्यांनी त्या त्या प्रकारच्या शिकारी संदर्भातील पास घ्यायचे आहेत आणि ते पास घेऊन न शिकार करायचे आहे. हे पास दरवर्षी रिन्यू होतील, म्हणजे दरवर्षी हा पास नवीन घ्यायचा आहे. आणि परवानगीशिवाय जर शिकार केली तर कलम 188 प्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असा शक्त जाहीरनामा आपल्याला बघायला मिळतो. आणि याबाबतचा किस्सा देखील आहे. आपल्याकडं राधानगरी सगळ्यांना माहिती आहे. तर राधानगरी येथील महादू जीवबा पाटील नावाचा इसम होता. त्यानं पास न घेता डुक्कर मारलं. आता डुक्कर मारलं, पास घेतलेला नाही, अर्थात तो शिक्षेस पात्र झाला. मग त्याच्यावर कारवाई करण्यात आली आणि 18 जून 1910 रोजी जंगल कानून कायद्याप्रमाणे त्याच्यावरती खटला चालला आणि त्याला 7 रुपये त्या काळात दंड केलेला बघायला मिळतो. आणि त्याच्याकडे जी बंदूक होती ती देखील बिगर पासची होती, म्हणजे परवानगी नव्हती, त्यामुळे ती बंदूक सरकारात जमा करून घेतली. तर अशा प्रकारे नुसतेच कायदे केलेले नाही तर त्याची अंमलबजावणी, अगदी ठोस अंमलबजावणी केलेली आपल्याला बघायला मिळते. दुसरी गोष्ट, हल्ली आपण बघतोय की मानव वन्यजीव संघर्ष वाढलेला आहे आणि हा संघर्ष इतक्या टोकाला गेलेला आहे की आज आपण बघतोय बिबट्या घरी येतोय, हत्ती आलेले आहेत, प्रचंड नुकसान व्हायला लागलेलं आहे. ॲक्च्युली ते आपल्या कॉरिडॉरमध्ये येत नाहीत, आपण त्यांच्या कॉरिडॉरमध्ये गेलेलो आहे, त्यामुळे हे कुठेतरी इम्बॅलन्स झालेलं आहे.
बरोबर.
हे आत्ता आपल्याला समजते. मग लोक वेगवेगळे त्याच्यावरती प्रयोग करायला लागलेले आहेत, म्हणजे शास्त्रज्ञ देखील अभ्यास करायला लागले आहेत, निरीक्षणं चालू आहेत, नेमकं काय करावं वगैरे. आता जंगली प्राण्यांनी मानवी वस्तीत किंवा शेतात घुसखोरी करू नये म्हणून त्या काळात, शाहू महाराजांच्या काळात वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या होत्या. आणि तुम्ही जर बघाल तर हत्तीमहाल राधानगरी तालुक्यामध्ये, राधानगरीत आजही गेला तर हत्तीमहाल आहे, तो हत्तीमहाल बांधलेला आपल्याला बघायला मिळतो. आता का बांधला तो, तर हत्तींमुळं लोकांना उपद्रव होऊ नये, म्हणजे हत्तीने ती इमारत सोडून बाहेर जाऊ नये, त्या इमारतीतच त्यांना ठेवलं जायचं, म्हणून ती इमारत हत्तीमहाल म्हणून फेमस आहे. तर लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्याच्या आजूबाजूच्या जमिनी देखील सरकारात घेतलेल्या बघायला मिळतात. आणि 1911 रोजी एक जाहीरनामा काढलेला आहे आणि त्या जाहीरनाम्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जागोजागी शिकारीच्या संबंधाने जंगलात रानडुकरे राखलेली होती, म्हणजे सगळीच रानडुकरं मारलेली नाही आहेत, शिकारी केलेली नाहीत, भविष्यात बाबा पुन्हा त्यांचं प्रजनन व्हावं वगैरे आणि आपल्याला पुन्हा शिकार करता यावी यासाठी काही राखून ठेवली होती. तर त्यामध्ये काय म्हटलेलं की ही रानडुकरं आजूबाजूच्या शेतात जाऊन पिकाची नासाडी करत होती.
अशी डुकरे शेतकरी लोकांनी त्यांच्या शेताच्या हद्दीत बंदुकीशिवाय इतर साधनांनी मारावयाची आहेत अशी नोंद आहे. म्हणजे बंदुकीनं मारायची नाहीत. डुक्कर सोडून इतर शिकारी जनावरे मारण्यास सक्त मनाई त्या काळात होती. याचबरोबर शिकारी जंगलामध्ये उन्हाळ जनावरे चरताना आढळल्यास, अतिक्रमण केल्यास जंगल कानून कलम 52 प्रमाणे दुप्पट दंड आकारण्यात आला होता. म्हणजे त्या काळात 1919 साली हा कायदा तुम्हाला बघायला मिळतो. आणि ह्याच्यामुळं काय होतं की जंगल व्यवस्था सुरळीत चालत होती. समजा जंगलामध्ये आपण पाळीव जनावरं चारायला घातली, काय झाली, तर तिथं नॅचरल जे काय हर्बिवर्स असणार आहेत त्यांना त्या डेली लाईफमध्ये डिस्टर्बन्स होणार. म्हणजे जंगल व्यवस्था देखील बॅलन्स करायचं काम आपल्याला त्या काळात केलेलं बघायला मिळतं. शेवटी जाता जाता मॅडम एकच सांगतो, पूर्वी म्हटलेलं आहे की राजा कालस्य कारणम, राजा हा युगकर्ता असतो, काळ किंवा परिस्थिती घडवण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये असतं. आणि याच उक्तीप्रमाणे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या तेजस्वी बुद्धीच्या जोरावर अनेक वेगवेगळे प्रयोग केले. झाडांविषयी लागवडीचे प्रयोग असतील, त्याचबरोबर संवर्धनाचे प्रयोग असतील, जंगल संवर्धनाचे प्रयोग केलेले आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की द्रष्टे पुरुष हे नेहमी काळाच्या पुढे असतात. Prophets are ahead of their time ही म्हण त्यांना अगदी तंतोतंत लागू पडते. आपल्या माध्यमातून मी देखील राजर्षी शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
तर श्रोते हो, राजर्षी शाहू महाराजांचे पर्यावरणासाठी योगदान याबाबत वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर मकरंद ऐतवडे सर यांच्याशी आपण बातचीत केली. धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि मार्गदर्शन केलात, याबद्दल रेडिओ शिववाणीकडून आपलं मनापासून आभार मानते.
धन्यवाद.
चला तर मग श्रोते हो, पुन्हा भेटू. तोपर्यंत ऐकत रहा 89.6 FM Shivvani, Shivaji विद्यापीठाची ज्ञानवाहिनी.
श्रोतेहो, राजर्षी छत्रपती शाहू यांचे पर्यावरण संवर्धन विषयक कार्य याविषयी डॉक्टर मकरंद ऐतवडे यांची कल्याणी आमनगी यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. हा या मुलाखतीचा दुसरा आणि शेवटचा भाग होता.